माढा तालुक्यातील बावी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची काल पहिली पालकसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये शाळेच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यात आले आहे. तसेच नूतन शालेय व्यवस्थापन समितीची स्थापना करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून नंदकुमार मोरे तर उपाध्यक्ष म्हणून तेजस मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष राजेंद्र मोरे व उपाध्यक्ष अरुण तात्या मोरे यांनी पालकांना शालेय व्यवस्थापन समितीची निवड बिनविरोध असावी, शालेय विकासामध्ये सर्व पालकांचा सहभाग असावा असे मत मांडले. त्यास पालकांनी सहकार्य करण्यास सहमती दर्शवली. शालेय व्यवस्थापन समितीच्या निवड बिनविरोध पार पाडून तालुक्यात आदर्श निर्माण केला आहे. या निवडीचे समस्त गावकरी व पालकांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा दूध संघाचे संचालक राजेंद्र मोरे, अरुण मोरे, नवनिर्वाचित अध्यक्ष नंदकुमार मोरे, उपाध्यक्ष तेजस मोरे, जयंत पाटील, शिक्षणप्रेमी धनाजी नागटिळक, गणेश मोरे, तात्यासाहेब मोरे, ज्योतिराम मोरे, रमेश माळी, बाबासाहेब मोरे, शिवाजी जाधव, सतीश गलांडे, संगीता पाटोळे, सुवर्णा पाटोळे, राणी मोहिते, सुवर्णा आयवळे आणि पालक व शिक्षक Deshmukh sir, Ingale sir, Pawar sir, Deshmukh sir, Bhosale madam उपस्थित होते. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.